आता कपकेक बनवणं एवढं सोपं झालंय की अगदी तुम्ही पाण्यात तेल टाकून सुद्धा ते बनवू शकता. कोको पावडरच्या जागी हॉर्लिक्स किंवा बोर्नव्हिटा वापरून ते परफेक्ट बेकरीसारखे बनवू शकता. अगदी कढईत कोणीही बनवू शकेल एवढे हे सोपे बनतात. त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा दीड कप मैदा घेतलेला आहे, पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे, आपला पोह्याचा चमचा जो आहे तो एक चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा मीठ, पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आणि हे मिश्रण मस्तपैकी चाळणीने या प्रकारे चाळून घ्यायचं. कुठलीही यामध्ये गाठ नाही राहिली पाहिजे. त्यानंतर नॉर्मल आपलं पाणी घ्यायचं. ज्या कपाने तुम्ही मैदा घेतलाय त्या कपाने एक कप आणि पाव कप मी इथं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आणि पाणी, तेल आणि व्हॅनिला इसेन्सचं मिक्सचर छान असं मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत तेल तुमचं व्यवस्थित पाण्यात मिक्स होत नाही तोपर्यंत. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मोहरीचं किंवा शेंगदाण्याचं तेल वापरायचं नाही, दुसरं कोणतंही रिफाईंड ऑइल तुम्ही वापरू शकता. त्यानंतर हळूहळू जे आपले ड्राय इन्ग्रेडियंट आहेत त्यामध्ये हे पाणी आणि तेलाचं मिक्सचर हळूहळू टाकायचं, एकदम टाकायचं नाही, नाहीतर पीठ पातळ बनू शकतं किंवा गुठळ्या बनू शकतात. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, अगदी पातळही नाही झालं पाहिजे आणि खूप घट्टही नसलं पाहिजे. या प्रकारची तुमची परफेक्ट कन्सिस्टन्सी असायला हवी. त्यानंतर तुम्ही बघू शकता एवढं तेल आणि पाण्याचं मिश्रण माझं बाकी आहे, बाकी सगळं मी यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या केकला थोडासा चॉकलेटी फ्लेवर द्यायचा आहे, त्यामुळे मी अर्ध बॅटर बाजूला काढून घेतलेलं आहे आणि जे आपलं उरलेलं तेल आणि पाण्याचं मिश्रण आहे त्यामध्ये दोन मोठ्या चमच्याचा अंदाज मी इथं हॉर्लिक्स घातला आहे. बोर्नव्हिटा असेल ते घालू शकता. खूप चॉकलेटी तुम्हाला जास्त आवडत असेल तर बोर्नव्हिटा किंवा हॉर्लिक्सची क्वांटिटी थोडी वाढवू सुद्धा शकता. यामध्ये तुम्हाला जर अजून गोड गोडवा हवा असेल तर या मिश्रणामध्ये वेगळी तुम्ही थोड थोडीशी पिठी साखर घालू शकता. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. केकचे तुम्ही मोल्ड्स घेऊ शकता, स्टीलच्या वाट्या घेऊ शकता, यूज अँड थ्रोचे कप घेऊ शकता. मी इथं कपकेकचे मोल्ड घेऊन त्यामध्ये कागद टाकलेला आहे. तुम्ही कागद हा नसेल तुमच्याकडे कपकेकचा तर त्याला ऑइलने सुद्धा कोट करून घेऊ शकता. त्यानंतर एक चमचा साधा बॅटर आणि एक चमचा हॉर्लिक्सचं बॅटर मी घातलेलं आहे. मस्तपैकी अशी आपली टूथपिक घ्यायची आणि त्यांनी या प्रकारे जशी आपल्याला हवी त्या डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायची. यामुळे काय होतं, आपल्या कपकेकला मार्बलसारखं टेक्स्चर येतं. मध्ये जे आपण दोन लेअरमध्ये मिश्रण भरलं आहे ते व्यवस्थित स्प्रेड होतं. हे मी वन एटी डिग्री प्रीहीटेड ओव्हनमध्ये पस्तीस मिनिटांसाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर तुमच्याकडे ओव्हन नसेल, यापैकी कुठलीही सामग्री नसेल तर आपले यूज अँड थ्रोचे चहाचे कपकेक घ्यायचे, त्यामध्ये लेअरमध्ये हे बॅटर भरायचं. वरून डेकोरेशनसाठी मी थोडेसे यामध्ये चोको चिप्स वापरलेले आहेत. पहिल्या बॅटरमध्ये मी ते टाकायचे विसरले. छानपैकी एकदम लो गॅसवर तुम्ही ज्यामध्ये ढोकळा बनवता किंवा इडली बनवता, इडली स्टँडमध्ये सुद्धा ठेवू शकता. खाली पाणी घातलेलं नाही, एकदम कोरड्या भांड्यामध्ये लो गॅसवर मी ह्याला पस्तीस मिनिटासाठी बेक केलेलं आहे. हे आपले मायक्रोवेव्हमधले कपकेक बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकता एकदम अप्रतिम, कोणीही म्हणणार नाही की तुम्ही इथे मिल्क पावडर वापरली नाही.
दूध वापरलं नाही, कंडेन्स मिल्क वापरलं नाही, तरीही इतके परफेक्ट बेकरीसारखे कपकेक तुम्ही घर बसल्या बनवू शकता. अगदी कमी खर्चात कोणीही बनवू शकेल. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट बनतील असे बनवून तयार होतात. त्यानंतर आपले हे गॅसवरचे सुद्धा कपकेक यूज अँड थ्रोच्या कपातले परफेक्ट बनवून तयार आहेत, तुम्ही बघू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसवर ठेवताना तुमचा गॅसची फ्लेम एकदम कमी असली पाहिजे. गॅसच्या बर्नरवर सुद्धा कमीवालं जे बर्नर आहे त्यावर ठेवायचं आणि जाड बुडाचं भांडं वापरायचं, त्यामुळे कपकेक आपले खाली करपत नाहीत आणि एकदम व्यवस्थित बेक केले जातात. तुम्ही बघू शकता किती छान हे यूज अँड थ्रोचे सुद्धा आपले बनवून तयार आहेत. ट्राय करून बघा, कमेंट्स करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Monika's Corner Marathi.